Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ज्ञानदीप विद्यालयात सक्षमीकरण प्रकल्पांतर्गत विविध साधनांचं उद्घाटन. विद्यार्थ्यांना होणार STEAM lab, sanitary dispenser machine आणि क्रीडा साधनांचा फायदा. ज्ञानदीप विद्यालय, गेंगाव, नांदवळ येथे कॉन्सेंट्रिक्स इंडिया कंपनी आणि थिंक शार्प फाउंडेशन यांच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सहकार्यानं सुसज्ज इमारत बांधून दिली. त्यासाठी 2.5 कोटी रुपये एवढा खर्च आला. तसेच ऑप्टस ऑस्ट्रेलियाकडून सक्षमीकरण प्रकल्पांतर्गत STEM lab, sanitary pad dispenser machine आणि क्रीडा साधनांचं उद्घाटन करण्यात आलं. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या तांत्रिक शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा विकासाला चालना देणार असून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण टप्पा ठरला.
शाळेत नव्यानं अशा सुसज्ज स्टेम लॅबमुळे डिजिटल शिक्षणाला चालना मिळाली असून यामध्ये विज्ञान प्रयोग, रोबोटिक्स, कोडिंग आणि अभियांत्रिकीशी संबंधित उपकरणं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. आरोग्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलत मुलींच्या मासिक पाळी स्वच्छतेसाठी शाळेत सॅनिटरी पॅड डिस्पेन्सर बसवण्यात आला आहे. या सुविधेमुळे मुलींना सुलभ आणि सन्मानजनक स्वच्छता सुविधा मिळणार असून त्यांची शाळेतील उपस्थिती वाढणार आहे. विद्यार्थ्याच्या शारीरिक विकासासाठी नवीन क्रीडा उपकरणं उपलब्ध करून दिल्यानं शाळेतील विद्यार्थ्यांना क्रिकेट, फुटबॉल, बुद्धिबळ, बॅडमिंटन आणि इतर खेळांचं नियोजन करून भाग घेण्याची संधी मिळणार आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना स्टेम शिक्षण, डिजिटल साक्षरता, आरोग्य आणि क्रीडा यामध्ये उत्तम संधी उपलब्ध होणार असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला आहे. यामुळे त्यांचं शैक्षणिक गुणवत्ता आणि सर्वांगीण भविष्य उज्ज्वल होईल, असे विचार प्रमुख मान्यवरांनी व्यक्त केले.
नमस्कार. इवलसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आमच्या तिन्ही गावच्या अगदी प्रतिष्ठित व्यक्तींनी 1 जुलै 1985ला ज्ञानदीप विद्यालय गेगाव नांदवड या ठिकाणी इवलसं रोप लावलं आणि त्याचा वेलू मात्र आज खूप मोठा झालेला दिसतो. परंतु त्या वेलीला जे रोपटं लावलं त्यावेळेला जे आमचे प्रतिष्ठित व्यक्ती होते, म्हणजे संस्था चालक, त्यांनी अतिशय मेहनत घेतली आणि मेहनतीने सुरुवातीला त्यांनी आठवीचा वर्ग काढला. हळूहळू हळू पुढे आता पाचवी ते दहावीपर्यंत त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि जवळजवळ 35 वर्षाची जी जुनी इमारत होती, तर ती इमारतीचं बांधकाम जे होतं ते आता 3 वर्षापूर्वी कॉन्सेंट्रिक्स इंडिया कंपनी जी आहे, तर त्या कंपनीने आम्हाला करून दिलेलं आहे. तर भव्य अशा प्रकारची इमारत बांधून दिलेली आहे. त्याच्यामध्ये इमारतीच्या जोडीला भरपूर अशा प्रकारच्या भौतिक सुविधा दिलेल्या आहेत. खेळाचं साहित्य आहे, कम्प्युटर आहे, बेंच, फॅन, टेबल वगैरे सगळंच दिलेलं आहे. मानावे तेवढे उपकार त्यांचे आम्ही मानू शकत नाही एवढे, कारण आम्ही खूप ऋणी आहोत त्यांचे. कारण आमची जी जुनी इमारत होती ती अगदी पत्र्याची होती, मध्ये मध्ये असे पाणी टपकायचं आणि ज्या इमारतीमध्ये लाद्या होत्या त्यासुद्धा अतिशय मध्ये मध्ये भेगा पडलेल्या होत्या. भिंती ज्या होत्या त्या अशा पडीक झालेल्या होत्या, कधी पडतील याचं सांगता येत नाही. विंचू, साप वगैरे पण त्याच्यामध्ये असायचे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीवर आमचे सगळे शिक्षक, शिक्षकेतर सगळे तोंड देत होते की कधी काय कोणता प्रसंग येईल सांगता येत नाही. परंतु या देवता जणू काही कॉन्सेंट्रिक्स, आता कॉन्सेंट्रिक इंडिया थिंकशॉप कंपनी आणि आता नवीनच हे लॅबचं उद्घाटन केलेलं आहे ते ऑप्टस कंपनी. या कंपनीने जवळजवळ आमच्या ह्या विद्यालयाचा परिसर आहे तो स्वर्गीयच केलेले, जणू काही स्वर्गच निर्माण केलेले. आज आम्हाला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो सगळ्यांनाच की आमचे संस्थाचालक असो, त्यांचेही आम्ही या ठिकाणी खूप ऋणी आहोत, NGOचे ऋणी आहोत. Thank you.
या कार्यक्रमाप्रसंगी ऑप्टस कंपनीचे संचालक कायले मॅडम, ब्रँड सर, कॉन्सेंट्रिक इंडिया कंपनीचे स्वाती मॅडम आणि विशाल सर, थिंक शार्प फाउंडेशनचे संस्थापक श्री संतोषजी फड सर, संस्था पदाधिकारी, माजी विद्यार्थी रवींद्र पष्टेस यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur प्रतिनिधी.